नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी. अनेक लोक विचारतात की कुठून सुरू करायचं. चला तर मग बघूया. सर्वप्रथम स्वतःला शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. शेअर मार्केटचे बेसिक समजून घेणे महत्त्वाचे आहे आणि त्यानंतर योग्य ब्रोकरकडे जाऊन डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट सुरू करणे आणि सुरुवातीला लहान रक्कम गुंतवणे महत्त्वाचे आहे. लाँग टर्मसाठी किंवा दीर्घकाळासाठी गुंतवणूक करण्यासाठी चांगल्या कंपन्यांचे शेअर्स निवडलेच पाहिजेत. आणि त्यानंतर धीर धरा, मार्केट खाली वर होत असते, पण दीर्घकाळात कंपनी चांगली नक्कीच वाढते. लक्षात ठेवा, पटकन श्रीमंत होण्यासाठी नाही, तर हळूहळू संपत्ती निर्माण करण्यासाठी गुंतवणूक करा. तर मित्रांनो, या 10 व्हिडिओंमध्ये आपण शेअर मार्केटचे बेसिक्स समजून घेतले. आता वेळ आहे प्रत्यक्षात शिकण्याची. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. या 10 व्हिडिओची प्लेलिस्ट बनवलेली आहे. तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लेलिस्टमधून पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.